माजी विद्यार्थी महाविद्यालयाच्या विकासाचा आधार : डॉ. राजेश घोरपडे. हलकर्णी महाविद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा. महाविद्यालयाला माजी विद्यार्थी संघटनेकडून 65 इंची स्मार्ट टीव्ही भेट.
हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात माजी विद्यार्थी महाविद्यालयाच्या विकासाचा पाया आहेत. त्यांनी आजी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक होऊन प्रेरणा द्यावी आणि बाह्य जगाचं ज्ञान दिलं पाहिजे, असं प्रतिपादन डॉक्टर राजेश घोरपडे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD. Ajalkar होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक RB. Gawade, सचिव संतोष सुतार, डॉक्टर मोहन घोळसे, प्राध्यापक PA. Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक माजी विद्यार्थी कमिटीचे प्रमुख प्राध्यापक सुधाकर तावदारे यांनी केलं. डॉक्टर मोहन घोळसे, डॉक्टर V. V. Kolkar, प्राध्यापक अजय पाटील, संतोष सुतार आणि प्राध्यापक PA. Kamble यांनीही मनोगत व्यक्त करत मेळाव्याला रंगत आणली. माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी संघटना बळकट करण्याचं आवाहन केलं. यावेळी इंग्रजी विषयात PhD प्राप्त केल्याबद्दल डॉक्टर V. V. Kolkar यांचा आदर्श माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाला 1 लाख रुपये किमतीचा 65 इंची स्मार्ट टीव्ही भेट देण्यात आला. अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर BD. Ajalkar यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीत माजी विद्यार्थ्यांचं योगदान मोलाचं आहे. यशस्वी विद्यार्थी घडवणं हाच आमचा ध्यास आहे, असं सांगितलं. या मेळाव्याच्या आयोजनासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील आणि संचालक मंडळाचं प्रोत्साहन लाभलं. कार्यक्रमास उपप्राचार्य प्राध्यापक RB. Gawade, प्राध्यापक डॉक्टर IR. Jarali, doctor J. J. Bhatkar, प्राध्यापक SR. Waikar, प्राध्यापक NK. Javir, प्राध्यापक अंकुश नौकुडकर, प्राध्यापक शाहू गावडे, प्राध्यापक SB. Kamble, प्राध्यापक सुनील पाटोले, प्राध्यापक पंकज कांबळे तसंच मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक SD. Tavdare यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.